केंद्रीय मुद्दा म्हणायला हरकत नाही आपल्याला. आणि आता बघा, म्हणजे एकंदर जी परिस्थिती आहे, सद्यस्थिती जी आहे राजकारणातली किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरची, भारत चीन संबंध आहे, भारत अमेरिका संबंध आहे, या संबंधांमध्ये सेमी कंडक्टर चिप्स आणि महत्त्वाची खनिजं, क्रिटिकल मिनरल्स ज्याला आपण म्हणतो, तर हा अत्यंत नाजूक आणि गुंतागुंतीचा महत्त्वाचा विषय आहे. हे लक्षात घेऊन त्यांनी या क्षेत्रात सुद्धा आत्मनिर्भर होण्याची साध राष्ट्राला घातलेली आहे. काय सांगता येईल?
काल मला असं वाटतं की संपूर्ण पंतप्रधानांच्या भाषणाची एक आपण अधोरेखा काढली, बॉटम लाईन जर आपण काढली तर ती संपूर्णपणे आत्मनिर्भर भारत या संकल्पनेच्या भोवती होती. आणि ती आत्मनिर्भरता आत्ता आपण बोललो तसं ती जशी संरक्षणामधली आहे तशीच ती अर्थकारणामधली, आपल्या तंत्रज्ञानामधली, आपल्या औद्योगिक प्रगतीतली, आपल्या आरोग्य क्षेत्राची, अशा सगळ्या बाबतीतली आहे. आणि त्यामुळे आपल्याला त्यांनी जे चिप्सचा उल्लेख तुम्ही जो केला, त्या चिप्सचं आपल्याकडे न होणारं पुरेसं उत्पादन हे आपल्याला पहिल्यांदा करोना काळामध्ये लक्षात आलं. आणि करोना काळामध्ये चिप्सचा पुरवठा भारताला कमी झाल्यामुळे आपल्या अनेक प्रकारे अडचण झाली. त्यावेळेला युद्धस्तरावरती निर्णय घेतले गेले आणि आता त्या चिप्स तयार व्हायला म्हणजे तयार होतील काही दिवसामध्ये आणि आपण भारतीय बनावटीच्या किंवा भारतात तयार झालेल्या चिप्स, मायक्रोचिप्स वापरायला लागू. चिप ही जी गोष्ट आहे ती आजच्या कोणत्याही तंत्रवैज्ञानिक प्रगतीमधली सर्वात कळीची गोष्ट असते आणि चिप्स तयार असल्याशिवाय आपल्याला आता आधुनिक कोणतंही साधन हे व्यवस्थित वापरता येणार नाही, त्याचे ते अंगभूत घटक येतो. त्यामुळे चिप्सच्या बाबतीत भारत स्वावलंबी होणं ही एक फार मोठी उपलब्धी आहे, फार मोठं यश आहे. आणि मोदींनी ते चिप्सचा जो उल्लेख केला त्याच्यामध्ये एक त्यांनी सांगितलं की चिप्स, स्वदेशी चिप्स तयार करण्याचा जो निर्णय होता तो घेण्यामध्ये फार विलंब झाला आणि फार वर्षांपूर्वीच हा प्रस्ताव एकदा आला होता भारत सरकारपुढे, केंद्र सरकारपुढे की भारतामध्ये चिप्स करायला पाहिजेत आणि तो निर्णय लवकर घेतला गेला नाही. मोदींनी मला असं वाटतं हेही सूचित केलं की आता गेल्या काही काळामध्ये वेगाने निर्णय होत आहेत आणि ते वेगाने अंमलात येत आहेत. त्याच्यामुळे आज 2000 आपण 25मध्ये जरी असलो तरी काल पंतप्रधान भाषणामध्ये सतत 2047चा उल्लेख करत होते आणि 2047 म्हणजे भारतीय स्वातंत्र्याची शताब्दी, तोपर्यंत भारत हे एक विकसित राष्ट्र झालेलं असेल असं मोदी वारंवार सांगत होते. आणि या विकसित राष्ट्राचे कोणते कोणते घटक आहेत ते त्यांनी आपल्या सगळ्या भाषणात विखरून असे अनेकदा तपशीलवार, अनेकदा सूचित करून असे सांगितले.
क्रिटिकल मिनरल्स हा सुद्धा एक त्याच्यामध्ये मुद्दा आहे.
क्रिटिकल मिनरल्स हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि क्रिटिकल मिनरल्सच्या बाबतीमध्ये अनेक जी मिनरल्स म्हणजे खनिजे आहेत ती आपल्याला देण्याबाबत अडवणूक होण्याची शक्यता अनेक देशांकडून असते, ती होऊ नये यासाठी पावलं टाकणं आवश्यक आहे. त्याच प्रकारे त्याला जोडून मी तुम्हाला एक सांगतो, ते म्हणजे अणुऊर्जेच्या बाबतीमध्ये सुद्धा जे पंतप्रधानांनी सांगितलं त्या अणुऊर्जेच्या वेगवेगळ्या जे घटक असतात ते मिळण्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक देशांकडून अडचण येण्याची शक्यता असते किंवा आली आत्तापर्यंत.
त्याच्यावरती काल पंतप्रधानांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये आम्ही आता खाजगी क्षेत्राला म्हणजे प्रायव्हेट सेक्टरला सहभागी करून घेणार आहोत आणि प्रायव्हेट सेक्टर त्याच्यामध्ये आल्यामुळे आपलं अणुऊर्जेचं जे किंवा अणुविकासाचं जे क्षेत्र आहे ते मला असं वाटतं की अधिक वेगाने विकसित होईल. थोडक्यामध्ये काय की ज्या ज्या बाबतीत आपण वेगवेगळ्या देशांवरती अवलंबून आहेत, परदेशांवरती अवलंबून आहेत, ते आपलं अवलंबन कमी कसं करता येईल आणि आपण स्वावलंबी आत्मनिर्भर असं प्रत्येक क्षेत्रात कसं होता येईल, अशा प्रकारचा एक नकाशा काल पंतप्रधानांनी देशापुढे सादर केला.
अगदी म्हणजे त्यांनी